जोहार, जय आदिवासी. आज 9 आगस्ट विश्व आदिवासी दिवस निमित्त देवमोगरा भक्त मंडळ म्हसावद यांनी जो आयोजन केलंय, आज आपण 11 आगस्ट येथे साजरे करतो. मी सर्व आपले समाजचे युवक आहेत, त्यांना एक सांगू इच्छितो, जी आपण आता एकता दाखवते, ती एकता असं टिकून राहायला पाहिजे.
रिदम आर्टिस्ट,
कारण आज आपण जेव्हा समाजावर अन्याय होतो, अत्याचार होतो, तेव्हा कोणी येत नाही पुढं आणि फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून जय आदिवासी, जय जोहार, कट्टर आदिवासी असं लिहित बसतो. अरे, असं लिहिण्यापेक्षा तुम्ही जर कधी जिथं अन्याय होतो, जिथं अत्याचार होतो, तिथं जर कधी तुम्ही येऊन मदत करणार समाजाला, तर समाज एक बळकट होईल. परंतु आपण त्याला मदत नाही करतात, त्याची कमजोरी कमी करतात. आज एवढ्या महिलांवरती अन्याय अत्याचार होतात, कोणती महिला पुढे येते? आज नंदुरबार जिल्ह्यामधून जर कधी मालती वळवी सारखे समाजासाठी एक महिला आवाज उचलत असेल, परंतु या नंदुरबार जिल्ह्यामध्ये भरपूर युवती आहेत, महिला आहेत, का पुढे येत नाही? याला कारण काय आहे? जेव्हा नाचायचं राहिलं लग्नामध्ये, आपल्या मुली पण आणि मुलं पण वानरासारखे नाचतात. जी आपली संस्कृती आहे ती विसरून जातात, म्हणजे बाहेरून आलेली जी कलाकृती आहे ती सादर करतात. हे आपल्याला बदलावं लागेल. अरे, आपण वाघाचे पिल्ले आहेत, शेर आहेत. शेर बनून राहा, टायगर बनून म्हणजे मैदानात उतरा आणि समाजकार्य करा. कधीपर्यंत आपण लपून छपून समाजकार्य दाखवणार? आज जर कधी आम्ही लढतोय, तुम्ही आम्हाला हिंमत द्या, आम्ही कधी मागं हटणार नाही. परंतु आमची कमजोरी तुम्ही कमी करतात, कुठंतरी आमच्याबद्दल गैर मेसेज देताय. आज जर कधी आम्ही जल जंगल जमीनसाठी लढतोय, आपल्या लोकांना लावून आम्हाला धमकावण्याचे काम करताय. अरे, तुम्ही कितीही धमकावा, कितीही संघर्ष करा, आम्ही घाबरणारे व्यक्ती नाही. आम्ही कट्टर आदिवासी, कट्टर. या आदिवासी जन्मामध्ये जन्म घेतलेला आहे. आम्ही युवक आहेत, आम्ही कोणाला घाबरणार नाही, कोणाच्या बळी पडणार नाही. मी सर्वांना एकच सांगतो या 9 ऑगस्ट निमित्त की हे नाच गाणं बंद करा आणि आपली वाजंत्री, आपली संस्कृती हे जगासमोर आणा. कारण जल, जंगल, जमीन हे जर कधी आपण वाचवू नाही शकणार, तर आपण आदिवासीमध्ये राहून काही फायदा नाही. जोहार, जय आदिवासी, आपकी जय.
धन्यवाद ठाकरे दादा.